जय शिवराय. मी SandipNaikBaBa, कल्याण पश्चिम, तुमचा तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. काय समजत नाहीये आपल्याच नशिबी काय असं येते. अप्रभाग आणि कल्याण पश्चिम कोणताही मोठा प्रदा प्रतिनिधीचं लक्ष बिलकुल नाहीये, खासदाराचं लक्ष नाहीये, आमदाराचं लक्ष नाहीये. आपण कोणत्या कर्माची फळं आपल्याला आज ह्या इकडे भेटत आहेत. आता मोबाईल पण सटकला बघा. गाडी चालवायची म्हणजे नाही का जीवावरती येते. बाईकवाले घसरून पडतात येत, सटकतात येत, अक्षरशः नाही का त्रास झालेला त्रास. एक पण प्रतिनिधी असं करायला तयार नाहीये जनतेच्या, ज्या जनतेमुळे त्यांना प्रतिनिधित्व भेटतात, नगरसेवक होतात, आमदार होतात, खासदार होतात, पण त्यांच्यासाठी कोणीही पुढे यायला तयार नाहीये. एवढे खड्डे, अफाट खड्डे. जर तुम्ही शहाडपासून निघालात, एक मिनिट पुन्हा ठेवूया आपण, शहाडपासून निघालात, मी कल्याण इकडचं अप्रभागची चर्चा करतोय. कल्याणमध्ये भरपूर आहेत आपण, मी आज भरपूर घुसलो ना आतमध्ये, भरपूर ठिकाणी बघितलं तर सगळीकडे खड्डेच खड्डे आहेत. कुठं गेला आमदार आपला? कल्याण पश्चिमचा आमदार कुठे गेला? भिवंडीचा खासदार कुठे गेले? कुठे गेले? कोण विचारणार त्यांना? एवढं जीव काढून आपण काम करतो, पैसा कमवतो आणि तो आपण खड्ड्यामध्ये जाऊन देतो, काय उपयोग आहे ह्या जगण्याला? आपलं एक ना, या जगण्याला या त्या मर काहीतरी गाणं येते, शतदा प्रेम करावे. म्हणजे हे झंड आहे, शंड आहे, या जगणं शंड आहे. जे आपण जगतोय ना, खड्ड्यामध्ये गाडी, खड्ड्यामध्ये बाईक, खड्ड्यामध्ये चालताना पण चालायला पण फुटपाथ नाही, कुठं काय चाललंय याचं कोणाला भान नाहीये. पण आयुक्त बसतात एसी मध्ये, हे मात्र नक्की आहे. आयुक्तांचा बंगला आणि त्या बंगल्यापासून पण आज मी गाडी काढली, त्या बंगल्यापासून तर आयुक्ताच्या कार्यालयापर्यंत एक पण खड्डा नाही.
उद्या कोणी जाऊन बघा. पण आयुक्ताचा बंगला यायच्या आधी दहा बारा खड्डे आहेत. जर पौर्णिमा चौकातून राईट मारलं, प्रेम ऑटोपासून पुढे गेलं, पौर्णिमा चौकातून राईट मारून आतमध्ये फिरलो घुसलो का तो संतोषी माता रोड लागतो आणि त्या संतोषी माता रोडवरती आता हे आनंद कोल्हे नाही का, आमचे असे प्रामाणिक माणसं आहेत, ते माझं लाईव्ह चालू झालं का फोन करतात. आता तो माणूस मुद्दामून फोन करतो का काय कल्पना नाही, लाईव्ह झालं का फोन करतो. म्हणजे माझ्या नशिबात आहे ना अशी माणसं भेटलेली आहेत. लोक बोलतात नाईक बाबा तुझ्या बरोबर जी माणसं आहेत ना ती येडी आहेत. तर काय सांगायचंय, तर आनंद कोल्हेजी, लोक आपल्याला येडी बोलू लागली आहेत, तर आपण येड आहोत का? बरं का, पण माणसं आहेत ना ती हुशार नाहीयेत. अरे म्हटलं मी पण हुशार नाहीये, काय करायचं? आता पहा ना, त्यांना दिवसभर आठवण नाही आली, पण लाईव्ह चालू झालं, अरे याला फोन करावा. अरे लाईव्हच्या वेळेसच फोन करण्यात आहे. त्याचबरोबर आंबिवलीच्या पुढे गेलं का शहाडचा तेवढा पट्टा आहे, तो पण काही सिमेंटचा आहे म्हणून चांगला आहे, पण मधी मधी पण तो खड्डा आहे, जसं सीएनजी पंपाच्या इथे. खड्डे में ही जिंदगी है हमारी, खड्डे में ही रहेंगे, खड्डे में ही जिएंगे, खड्डे में ही मरेंगे. कुणाला त्याचं काही नाहीये. आणि मनुष्याचा जीव हा किडा मुंगीसारखं झालेला आहे, प्राण्यासारखा पण नाही, किडा मुंगीसारखं झालेला आहे. तर काहीही अर्थ राहिलेला नाहीये या आयुष्यामध्ये. मुघलांनी असू द्या, वेगवेगळ्या देशातून आपल्या देशावरती आक्रमण झाले आणि देशाला लुटून नेलेलं आहे. त्याचबरोबर शंभर ते दीडशे वर्ष इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलेलं आहे. पण आपल्यामध्ये सहनशीलता अफाट आहे. भारत भारत या देशामध्ये त्या जनतेच्या लोकांमध्ये सहनशीलता अफाट आहे. पण त्यावेळेस पॉप्युलेशन कमी होतं आणि आता पॉप्युलेशन जास्त आहे, त्याच्यामुळे सहनशीलता आता राहिलेली नाही. उदाहरणार्थ पकडून घ्या, श्रीलंकेचं वाटोळ झालं, नेपाळ, भूतान, नेपाळमध्ये काय परिस्थिती झाली, विषय काय नेपाळचा, सगळे लोक बोलतात राजकारणी त्याच्यामध्ये आणखीन पोळी भाजून घेतात, त्यांच्या तिकडचे राजकारणी आपल्या इकडचे राजकारणी, काय त्यांनी केलं. आता वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत होते. पण ज्या ज्यांनी जो निर्णय घेतला नेपाळमध्ये त्या सत्ताधाऱ्यांनी, का त्या ठिकाणची सोशल मीडिया जी आहे ती बंद केली. तर का बंद केली? यूट्यूब ही कंपनी बाहेरची आहे, इंस्टाग्राम बाहेरची आहे, फेसबुक बाहेरचं आहे, सगळे जे आहेत ते सोशल मीडियाची सगळ्या गोष्टी बाहेरच्या आहेत. तर त्यांना सांगितलं गेलं का तुम्ही आमच्या देशामध्ये तुमचे कार्यालय उघडा, ठीक आहे, तुम्ही नाही उघडणार तर आम्ही हे बंद करणार.
ओके, तर ते बंद केल्यामुळं त्या यूट्यूबच्या आणि त्या सोशल मीडियाच्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी ह्या यंग जनरेशनची माथी फिरवली आणि ज्यांनी बंद केले त्यांच्या अगेन्स्टच बंड पुकारला लोकांनी. हे काय चाललंय? हे व्यसन आहे. सोशल मीडिया हे एक व्यसन आहे, व्यसन लागलेलं आहे. आपल्याला माहिती आहे टिकटॉक ज्यावेळेस आलं होतं, आता रील will बनवतात वगैरे, हे एक व्यसन आहे. आणि ह्या व्यसनामुळं बरेचसे लोक आजारी पडलेले आहेत. त्यांना मोबाईल एक एक मिनिटाला, दोन दोन मिनिटाला पाहिल्याशिवाय त्यांना चेन पडत नाही. असे असंख्य भरपूर लोक आहेत ज्यांना सोशल मीडियाचं मोबाईल बघितल्याशिवाय त्यांना चेन पडत नाही. मोबाईल नाही दिला तर मुलांची आताची परिस्थिती पहा, इव्हन आपल्या घरच्या लोकांची परिस्थिती पहा, त्यांना मोबाईल जर वेळेवर नाही भेटला तर काय परिस्थिती होती. आणि हे जे सोशल मीडियाचं सगळं टोटलच बंद केलं तर उद्रेक होणारच. तर तो सोशल मीडियाचा चांगला वापर करा आणि त्याचबरोबर खड्ड्यांसाठी बोला, खड्ड्यांसाठी बोला. पैसा नाही, पैसा नाही, पैसा नाही, कुठून पैसा आणणार आणि कुठं ठेवणार? आणि कोण बोलतं पैसा नाहीये? मंत्री संत्री मोठ्या मोठ्या गाड्या घेतात, नातवांना गिफ्ट देतात, सगळ्या सगळ्या काय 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 गोष्टी करतात रे. पण आपल्याला खड्डे भरायला पैसे नाहीयेत, आपल्याला पाण्याच्या सुविधा द्यायला पैसे नाहीयेत, आपल्याला कचरा उडा उचलण्या उचलण्यासाठी एम्प्लॉईला म्हणजे महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना गाड्या नाहीयेत कचरा उचलण्यासाठी. त्याच गाड्या रिपेअर करतात, त्याच गाड्या चालू आहेत. तुम्हाला हे पण सांगतो, ज्या काही त्या गाड्या फिरतात ना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या काही गाड्या फिरतात त्याच्यामधून सत्त्याण्णव टक्के गाड्या ह्या इन्शुरन्स इन्शुरन्स फिटनेस विटनेस काहीही नाही. त्याची तक्रार आरटीओला केली ना, आरटीओ पण कारवाई करत नाही. पहा, तुमच्याकडे वाहन ॲप असेल, त्याच्यामध्ये प्रशासनाची गाडी भेटली का तो नंबर टाकायचा, तो नंबर टाकला त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं एम्प्टी दिसेल, काहीच दिसणार नाही त्याच्यामध्ये. म्हणजे आपलं पण राज्य हे धोक्यात चाललेलं आहे, देशच धोक्यात चाललेला आहे. कारण का डिसिजन आणि लीडरशिप ही आपण मार खातोय. आणि एक श्रीमंत तर अफाट श्रीमंत होत चाललेला आहे आणि एक व्यक्ती एक गरीब तर आणखीन गरीब होत चाललेला आहे. खड्ड्यामुळे नुकसान जनतेचं होत आहे, प्रतिनिधींचं काही होत नाहीये. प्रत्येक प्रतिनिधींक ज्या गाड्या त्या शॉकअप्सरवाल्या गाड्या त्यांना काही खड्ड्याचं पडत नाहीये. पण ते ज्यावेळेस उभे राहणार त्यावेळेस ते वोट मागण्याला येणार. आणि हे काम का करत नाही, काम का लक्ष देत नाही माहिती आहे काय? कारण का मी पाहिले आमदारकीच्या वेळेस ज्यांनी ज्यांनी साड्या घेतल्यात है ना, त्यांनी त्यांच्यामुळेच खड्ड्याला खड्डे पडलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेत त्याच्यामुळेच हे खड्डे पडलेले आहेत.
ज्यांनी ज्यांनी अफरातफरी केल्यात त्याच्यामुळे खड्डे पडले, ज्यांनी ज्यांनी नाईन्टी पेलेत, चपटी पेलेत त्याच्यामुळे खड्डे पडलेले, ज्यांनी ज्यांनी बिर्याणी खाल्ल्यात त्याच्यामुळे खड्डे पडलेले आहेत. हे सर्व खड्डे आपल्या जनतेच्याच कर्तृत्वाने पडलेले आहेत. मला तर बोलले ना, मला तर बोलले नाईक बाबा छाती ठोकपणे सांगतो, नाईक बाबा मी पैसे घेतले. काय बोलतोय? नाईक बाबा मी पैसे घेतले, घेतले पाचशे रुपये, एक क्वार्टर आणि एक बिर्याणीचं पाकिट. आणि नंतर जेव्हा कळालं का नाईक बाबा हॉस्पिटलमध्ये माझा नातेवाईक बिल एवढं एवढं झालेलं आहे, जरा ते कमी कर ना फोन करून. तुम्हाला इथंच सर्व गोष्टी फेडायच्या आहेत. जर त्यांनी त्याच वेळेस पाचशे रुपये नसते घेतले तर त्यांनी जो प्रशा प्रतिनिधी आहे त्याला तळतळाट लाग नसता लागला. प्रतिनिधी काही नाही, प्रतिनिधी बोलणार मैंने पैसा दिया था, तुम तुम्हारा देखो, मैं अभी जितना पैसा दिया है उससे दस गुना मैं ले लूंगा, मतलब वो जो है ना दस गुना ब्याज लूंगा. हे इंग्रजांचेच वंशज आहेत. फक्त काय करतात ते घेत नाहीयेत, लगान घेत नाहीयेत, ते ते लगान अशा मार्फत करून घेतात. आहेत पैसे वाटायचे इलेक्शनच्या वेळेस आणि त्याचा फायदा पूर्ण पंचवार्षिक मध्ये घ्यायचा. अफाट खड्डे, व्यक्त व्हा, बोला बोला तुम्ही. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला ही कामं करायची आहेत ना, ती कामं मेंटेनन्स मधून होणार नाही. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, तुम्ही जो टॅक्स भरताय ना तो टॅक्स फक्त मेंटेनन्ससाठी असतो. त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा मेंटेनन्स, लाईट, सॅलरी, गाड्यांचा मेंटेनन्स, सगळ्यांचा मेंटेनन्स मेंटेनन्ससाठी असतो. ते बजेट असतं ना तीन हजार कोटीचं, दोन हजार कोटी, सत्तावीसशे कोटी महानगरपालिकेचं, ते फक्त मेंटेनन्ससाठी असतं. नवीन काम करण्यासाठी त्यांना निधी मागवावा लागतो, जो असतो आमदार निधी, खासदार निधी, मंत्रालयातून निधी, इकडून निधी मागवावा लागतो. कारण का मी त्या प्रक्रियेमधून जात आहे गेल्या दोन वर्षापासून. आवाज उठवा, स्थानिक प्रतिनिधींना, स्थानिक आमदारांना, स्थानिक खासदारांना आता बोला. कारण का त्यांना आता जर तुम्ही जर त्यांना नाही बोलले तर तुमचा नेपाळ, भूतान आणि श्रीलंका व्हायला वेळ लागणार नाही. कोण कोण बडा बडा बाते करतात, असं काय होणार नाही, तसं काय होणार नाही. आणि ते बाता करणार नाही का, हिंदू मुस्लिम बोललं का लगेच चालू. अरे मग ते पण तेच आहे, तो पण तोच मुद्दा आहे धर्माचा, तो पण आपल्याला शेवटी अधोगतीला घेत जातो. पण खड्डे बुजवायला कोणी येणार नाही.
लोकांना पाणी नाहीये, त्यासाठी कोणी येणार नाही. लोकांना रोड नाही बरोबर, सोसायटीमध्ये जायला रोड नाहीये, घरापर्यंत जायला रोड नाहीये, गटरवरून उड्या मारून मारून जावं लागतं. मी हे का तळमळ बोलतोय माहिती काय? मी काय ते नाना पाटेकर नाहीये डोकं जोडून घ्यायला वगैरे, कळलं? पण आहे ना, समाजामध्ये नाना पाटेकरचा चेहरा दाखवून तुमचं तुम्हाला लुटत आहे, ठीक आहे, तर तुम्हाला लुटत आहे. आता याच्यामध्ये संकेश म्हात्रे, जय शिवराय, जय शिवराय बाबा हो. रॉयल पत्रकार अमोल जाधव, बाबा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी लेखा अमोल जाधव. संकेत काय लिहितोय? देशात फक्त नावापुरती लोकशाही आहे, तेच आमदार तेच खासदार, जोपर्यंत घराणेशाही कमी होत नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. संकेत म्हात्रेजी, तुम्ही जे बोललाय ते बरोबर आहे, घराणेशाही, पण ही घराणेशाहीला वाचा आपणच देतोय, कारण का निवडून आपण देतोय माणसं, निवडून आपण देतोय. मी बघितलंय, साडी में बिका बिका हुआ आहे, साड्या घेतल्या साड्या, अहो माझ्या जवळच्या माणसांनी साड्या घेतल्यात, <laughs> माझ्या जवळच्या माणसांनी साड्या घेतल्यात, म्हणजे बघा, आणि तो मोठ्या मोठ्याने मिरवून राहिले, काय उपयोग आहे? माझ्या जवळच्या लोकांनी जो रोज हात करतात ना, त्यांनी पाचशे हजार रुपये घेतलेत. ज्या दिवशी तुम्ही इलेक्शनच्या वेळेस पैसे घेणार नाही त्या दिवशीच काम होणार, साहजिकच आहे, त्या दिवशीच काम होणार, त्याशिवाय नाही काम होणार. आणि कोणी बोलत नाही आता. मी फक्त तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार मीच बोलतोय. कल्याणमध्ये जे आमदार जे एम एल ए साठी उभे होते, कोणाला वीस हजार मतदान पडलंय, कोणाला पन्नास हजार मतदान पडलंय, कोणाला चाळीस हजार मतदान पडलंय, कोणाला बावीस हजार मतदान पडलंय, ते कोणीही बोलत नाही, कारण का ते मतदान पडलेले आहेत ना त्यांचे, ते आमदार असून ते बोलत नाहीयेत. ते का बोलत नाहीत ते? कारण का त्यांचं सत्ता पार्टी बरोबर लागेबंधू आहेत, धागे धागे जोडलेले आहेत. स्वप्नील ढाकणे, टोपी घालून लाईव्ह करा. अरे बाबा, कोणाची टोपी घालू आता? लोकांना टोप्या घालायची वेळ आलेली आहे, लोकांना टोप्या घालायची वेळ लागलेली आहे भाऊ स्वप्नीलजी, लोकांना टोप्या घालायची वेळ आलेली आहे. विषयाचं गांभीर्य असं आहे, स्वतः बदला. आणि इलेक्शन आलं तरच तुम्ही खड्ड्यामध्ये उतरून फोटो दाखवणार, हे नाही चालणार. ते बघतात लोक, लोक आहेच हुशार. तर आता इलेक्शन लागलं नगरपालिकेचं, हा खड्डा उतरायला लागला. इलेक्शन एम एल एचं लागलं तर हा वेगळा विषय लागला, इलेक्शन असं लागलं तर वेगळा विषय लागला. तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेव्हन तुम्हाला जनतेची कामं करायची असेल आणि जर बदला बदल करायचा असेल तर तुम्हाला उतरावं लागेल ग्राउंड लेवलला.
मी व्यक्त होतो, मला त्रास होतो, मी व्यक्त होणार. खड्ड्यांचा त्रास होतो, मला वेळेवर पोचायचं असेल वेळेवर पोचू शकत नाही. आणि जर फॉर्च्युनर गाडी मला घ्यायची असेल तर मला काय करावं लागेल? राम भरोसे हॉटेल खोलावं लागेल. मग बरोबर मला फॉर्च्युनर गाडी भेटेल, मग त्या गाडीने खड्डे बिड्डे काही दिसणार नाही, काही लागणार नाही, मग वेळेवर पोचणार. आणि मला कुणाला बोलायचं पण नाहीये कवा हे काम नाही झालं, ते काम नाही झालं, जनता गेली तेल लावत, अशा हिशोबाचं काम मला करावं लागेल जर मला खड्डे सहन करायचे असेल तर, किंवा कोणाला काय करायचं असेल तर. तर व्यक्त व्हा, फोटो पाठवा आणि तुम्हाला होत असलेला त्रास फक्त मनातल्या मनात घुसमटत न राहता बोलायला शिका. कोणीही धमक्या वगैरे कोणीही काही देणार नाहीये, कारण का स्वतः त्या त्या पक्षातले प्रतिनिधी पदाधिकारी हे पण त्रस्त आहेत, हे तुम्हाला मी सांगतो, कारण का त्यांचीच कामं मी करू राहिलो आता. तर भेटू सगळ्यांनी एकदा, नाही का होतं ना, आइए गुजरात में, गुजरात आपका है, है ना, तो अमिताभ बच्चन वगैरे बोलत असतो असं. तर मी तुम्हाला सांगतो, आइए टिटवाला, टिटवाला आपका है, खड्डे खड्डे में डूब डूब के डंप मार मार के मार मार के आप पहुंचेंगे. आइए टिटवाला, आइए कल्याण, कल्याण आपका है, कल्याण में पधारिए, welcome. जहां पे आप आते हो वहां से आपको शहाड़ से डुगू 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 खड्डे मिलेंगे. आइए, आप कल्याण में हैं. चला, धन्यवाद.